निवडणुकीत विजय व विटा शहरात मताधिक्य निश्चित, सुहास बाबर यांचे वक्तव्य. विट्यात वातावरण टाईट. आज विटे शहरात महायुतीचे शिंदे शिवसेनेचे उमेदवार सुहास भैया बाबर यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचे नियोजन करण्यात आले होते. विटे शहराच्या अनेक भागातून कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. विधानसभेची ही निवडणूक सुरू झाल्यापासून विरोधकांना हादरे देत अनेक जणांनी बाबर गटाचे समर्थन केल्याने ही रॅली कशी होणार याची उत्सुकता असताना भव्य दिव्यतेने या रॅलीने शहरातील वातावरण बदलून टाकले.
जनहिताचा ध्यास हा, भाऊचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी, नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
या रॅलीची सुरुवात सुहास भैया बाबर यांनी विट्याचे ग्रामदैवत नाथसाहेबांचे दर्शन घेऊन केली. विट्यातील प्रचाराची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये झाली. सुहास बाबर यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करत विट्यातूनही मताधिक्य मिळणार असल्याचे ठामपणे सांगितले.
लढवूया घडवूया इतिहास आता पुन्हा,
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
चेहरा वचन पूर्तीचा, हा मार्ग शर्थीचा, संकटावरी करूया मात. विचार ही परखड, नाही कुठली तडजोड, बुडत्याला देतो सदा हात.
भ्रष्टाचाराची करूया होळी रे, उधळू गुलाल आभाळी रे.
लढूया घडवूया इतिहास आता पुन्हा, जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की निश्चितपणे ही निवडणूक मी जी ह्या एक महिन्यामध्ये अनुभवलेली आहे, त्या निवडणुकीचा अर्थ स्पष्ट आहे. ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने ठरवलंय की सुहास बाबरला आमदार करायचा आहे. फक्त तुम्हाला विनंती एवढीच आहे की आता अत्यंत कमी वेळ आहे आपल्याला. परवा दिवशी सात तारखेपर्यंत तुम्ही अत्यंत एक महिनाभर कष्ट घेतले. आता खऱ्या अर्थानं अत्यंत महत्त्वाचे दिवस हे पुढचे आहेत. आपल्याला आजपासून मतदाराच्या घरापर्यंत पोहोचून आपलं चिन्ह पोचून धनुष्यबाण आपल्याला घराघरात पोहोचवायचं आहे. मशीनला दोन नंबरचं बटन त्या ठिकाणी आपल्याला दाबून द्यायचं आहे आणि जास्तीत जास्त मतांना आपल्या पाठीमागे लोक आले पाहिजेत अशी तुम्हाला सर्वांना तुम्हाला काम करण्याची विनंती करतो.
दिवस खूप कमी आहेत, अडीच दिवसाचा विषय आहे. आपण कोणाला कमी लेखायचं नाही, मी कोणावर टीका करणार नाही, पण अत्यंत गांभीर्यपूर्वक, काळजीपूर्वक कसल्याही हवेमध्ये न जाता आपल्याला त्या ठिकाणी मतदान करून घ्यायचं आहे. तुम्ही जी एवढी संख्या आली आहे, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मी छोट्या पद्धतीनं पदयात्रा करणार होतो, पण काल कोणीतरी आव्हान केलं आणि त्या आव्हानाला उत्तर तुम्ही दिलं. ते उत्तर मी दिलेलं नाही, ते उत्तर आम जनतेनं तुम्हाला दिलंय की मी काल फक्त अगदी शंभर माणसामध्ये पदयात्रा करायला ठरलं होतं, पण एवढ्या संख्येनं तुम्ही आला. मला पक्की खात्री आहे, याचा अर्थ स्पष्ट आहे, विट्यामध्ये ह्यावेळेला सुहास बाबर लीड जाणार आहे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना विनंती आहे, फक्त गाफील न राहता इथनं पुढं शांततेत, आता जशी पदयात्रा केली असं शांततेत सगळ्यांनी आपापल्या बूथवरती जाऊन आत्तापासून कामाला सुरुवात करायची आहे. एवढे अडीच दिवस कष्ट घ्या. सुहास बाबर मतदारसंघासाठी पाच वर्ष त्याचं आणि इथून पुढचं अख्खं आयुष्य हे समर्पित भावनेनं जगेल हे अभिवचन तुम्हाला देतो. तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि अत्यंत शांतपणे, कोणालाही आपण काही बोललेलं नाही, काही वल्गर घोषणा दिलेली नाही, आत्ता सुद्धा शांतपणे घोषणा न देता आपली जबाबदारी आहे की आपल्याला मतदान करून घेण्यापर्यंत आपल्याला जागा राहायचं आहे, त्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.